चहू बाजूला डोंगरामध्ये गुंफली या जाळी, गुंफली या जाळी. या चिरबंदी वाड्यामध्ये ग बसली काळू चाफ्याची कळी. या चिरबंदी वाड्यामध्ये ग बसली काळू चाफ्याची कळी. जुबा हलतो कानी काजळ लावून नयनी, पालखीत बसली गुलाब वेणीला लावूनी. जुबा हलतो कानी काजळ लावून नयनी, पालखीत बसली गुलाब वेणीला लावूनी. चरणी तुझ्या मी फुल वाहतो या होऊनी यावन माळी, होऊनी यावन माळी. या चिरबंदी वाड्यामध्ये ग बसली काळू चाफ्याची कळी. या चिरबंदी वाड्यामध्ये ग बसली काळू चाफ्याची कळी. हो पुनवच्या राती तारा चमकतो आकाशी, छबिन्याला निघाली काळू चंद्र आहे साक्षी.
बोल मांढरच्या काळूबाईचे चांग भलं. तर अशा प्रकारे आपण मांढरच्या काळूबाईला आलेलो आहे. आई साहेबांचं खूप छान दर्शन झालेलं आहे. एवढ्या गर्दीत अनएक्सेप्टेड गोष्ट घडलेली माझ्याकडे. आणि तर बघू शकता, माझी धुळ्याची आई स्वराई मला भेटलेली आहे आणि खूप छान वाटतं माझ्या आईला भेटून. अचानक म्हणजे मला पण माहित नाही की आई पण त्यांना इथं आली मांढरच्या काळूबाईला आणि मी पण आलेले. आईला पण माहित नाही. आईचा मेसेज आला आणि नेट चालू होतं तेव्हा नंतर कळालं की आणि आश्चर्य भेट झाली. तर खूप छान वाटलं आईला भेटून. आई, सर्वांना आशीर्वाद दे.
जगदंबा मांढरची काळूबाई सगळ्याची मनोकामना पूर्ण कर, मनातली इच्छा पूर्ण कर.
आणि
बोलत्या मांढरच्या
काळूबाईचे
चांग भले.
तर ह्याच प्रकारे धुळ्याचे कोण आले बघू शकता तुम्ही. आपली धुळ्याची काळूबाई आलेली आहे आणि काळूबाई घेऊन कोण आलेले आहे? माझी निलो आजी आलेली आहे. निलो आजी, हाय करा, सर्वांना आशीर्वाद द्या पब्लिकला.
जगदंबा आदिमाया शक्ती काळूबाई तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या आकांक्षा पूर्ण करो, तुम्हाला जगदंबा भरभरून वर्षा बसो.
आणि माझ्या पिझ्झा आत्या पण आलेल्या आहे. पिझ्झा आत्या, सर्वांना हाय करा.
आलो काळूबाईला.
आणि गुटल्या मामा आहे आणि जिजू आहे, सर्वजण आलेले धुळ्यावरून. आणि माझी आई तर तुम्ही बघितलं, आईचं संघ बोललेच तुम्ही तर सर्वांना बोल मांढरच्या काळूबाईचे चांग भलं. तर अशा प्रकारे आई साहेब मांढरच्या काळेश्वरीचे दर्शन खूप छान पद्धतीने झालेलं आहे. काही कारणास्तव मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून काही व्हिडिओ निघलेला नाही आहेत, पण त्या जेवढ्या कॅचअप करतो तेवढ्या आम्ही व्हिडिओ काढलेले आहेत. तर आमचे सर्व मित्र परिवार आणि आमची येण्याची जत्रा हे काळूबाईला अक्षरशः पोहोचलेली आहे. आणि आता भेटूयात पुढच्या नेक्स्ट वीक व्लॉगमध्ये, अजून काहीतरी कार्यक्रमात भेटूया. तोपर्यंत जय आंबे, जय श्री महाकाल.
बोलत्या मांढरच्या काळीचं चांगलं.
मांढरच्या काळूबाईचे चांग भले.